राज्यात महायुतीचं सरकार आल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसांचा कार्यक्रम जाहीर केला होता. मात्र या 100 दिवसात कोणतीही कामं करण्यात हे सरकार अपयशी ठरल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोल्हापूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना भूमिका मांडली आहे. नेमकं अजित पवार काय म्हणालेत पाहूयात.
100 दिवस झाले, पुढच्या 100 दिवसासाठी काही धोरण निश्चित केले का, तसं काही नियोजन केलं आहे का?
मी सांगितलं ना, आत्ता जो 100 दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता तो सगळ्यांना पहिल्यांदाच मिळालेला होता. त्याच्यावर काही डिपार्टमेंटनी तो तितक्या गंभीरतेने घेतला नाही. आता त्यांना लक्षात आलेलं आहे की राज्याच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, सगळ्या मंत्रिमंडळाला हे करून पाहिजे. आणि सचिवांच्या पण लक्षात आलेले आहे. मग प्रधान सचिव असतील, अमुसा असतील, अतिरिक्त अपर मुख्य सचिव, नंतर तुमचे सचिव असतील, सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं उलट आता सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि ज्यांना कमी मार्क्स मिळालेले ते जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करतील.
1 रुपये पीक विमाचा जो विषय आहे त्या संदर्भात भ्रष्टाचाराची चौकशी सुरू झालेली आहे.
यामध्ये पुणे विभाग सगळ्यात मागे असतो.
1 रुपये पीक विमा परतफेड करा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे.
काय झालं पत्रकार मित्रांनो, मी त्यावेळेस बोलता बोलता हे कोणी केलं, ज्यांनी गायरानाच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी देवस्थानच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी दुसऱ्याच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या. आता काही जण महाठग विक्री करताना पण सातबारा काढतात, कोणाचा सातबारा दाखवतात आणि विक्री करतात, किंवा एकच सातबारा दोन दोन तीन तीन चार चार लोकांना विकतात, असले प्रसंग होतात. म्हणून मी ह्या वर्गाला काहींनी आम्हाला चुना लावला म्हणलं तर काय लाईक लगेच बाकीच्यांनी चुना लावला चुना. अरे मी शेतकरीच आहे बाळांनो, त्याच्यावर शेतकऱ्यांना मी कसं असं म्हणेल? शेतकऱ्यांच्याबद्दल, बळीराजाच्याबद्दल आम्हाला अभिमानच आहे. त्यांच्याकरता AIचा कार्यक्रम आम्ही खताची त्याच्यामध्ये बचत, पाण्याची बचत, पिकाचं उत्पादन वाढणं वगैरे वगैरे आम्ही ते सगळं आणतोय त्यांच्याकरता. आणि म्हणून आता त्याच्यात आम्ही काही बदल केला आहे. शेवटी कसं असतं, चांगल्या भावनेने राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत असतं आणि कार्यक्रम राबवत असतं, धोरण राबवत असतं. पण यदा कदाचित ते धोरण राबवत असताना काही महाठगांनी किंवा काही बनेल लोकांनी त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पळवाट काढली आणि त्यात करोडो रुपयाचं आपलं नुकसान झालं, तर हा जनतेचा पैसा आहे, हे उधळपट्टी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून आम्ही त्याच्यातनं दुसरा काही मार्ग काढला आहे. शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणारच आहोत, परंतु वेगळी स्कीम आणलेली आहे, ती आम्ही परवा कॅबिनेटला मान्य केली.
देशात दादा.